विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. मी सध्या शेवगावमध्ये उभा आहे. या ठिकाणी भाजपच्या आमदार जे आहेत monika rajale यांच्या विरोधात स्वतःच्याच पक्षातील पदाधिकारी जे आहेत तर त्यांनी काही दिवसापूर्वी या ठिकाणी उठाव केला होता. आता निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून माजी जिल्हा परिषद सदस्य ज्या आहेत तर त्या अपक्ष निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. माझ्यासोबत हर्षदाताई काकडे आहेत, त्यांच्याशी बातचीत करू. ताई, आज मेळावा घेतला, नेमकी काय भूमिका?
आजच्या मेळाव्यामध्ये आज मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की रस्ते नाही, लाईट नाही आणि पाणी नाही. आज शेवगाव शहर जर आपण बघितलं तर शेवगाव शहरामध्ये 15 दिवसात पाणी येते, म्हणजे 15 ते 20 दिवसात शेवगाव शहराला प्यायला पाणी आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्नच नाही. नंतर रस्ते बघितले तर आज मी उदाहरण दिलं की पाथर्डी तालुक्यातल्या भिलवाड्याजवळचा एक मुलगा फक्त रस्ता नसल्यामुळे साप चावला आणि जागेवर गेला. रस्ता नसल्यामुळे त्या मुलाला दवाखान्यात नेता आलं नाही. ही शोकांतिका आहे. ही शोकांतिका सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून मला ही काढून टाकायची आहे आणि म्हणून आज वज्र निर्धार मेळावा केलेला आहे. जो वज्र हे इंद्राचं अस्त्र आहे आणि हे अस्त्र आम्ही आता काढलेलं आहे. याच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन विधानसभेची निवडणूक करणार आहोत.
ताई, या तालुक्यामध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. धरण जरी जवळ असलं तरी या ठिकाणी पाण्याची मोठी समस्या असते. नेमकं त्याचं काय कारण आहे? 5 वर्षात काही काम झालं नाही.
2017ला शेवगाव तालुक्याच्या शेवगाव शहराच्या पाण्यासाठी पाईपलाईनसाठी 87 कोटी रुपये येऊन पडले, पण हे 87 कोटी रुपये असेच पडले आणि त्याच्यावर लोकप्रतिनिधीचं कुठेही लक्ष नाही. लोकप्रतिनिधींनी ते पैसे तसेच पडू दिले. त्यानंतर एक टेंडर झालं, ते टेंडर नंतर ते टेंडरवाल्याने वर्षभर झालं काम केलं नाही. त्यावेळेस आम्ही मुक्काम ठोको आंदोलन केलं. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही मुक्काम ठोको आंदोलन केलं त्यावेळेस माननीय आमदार महोदयांनी त्याच्यावर केस दाखल केली. म्हणजे आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी एका कॉन्ट्रॅक्टरवर त्यांनी केस दाखल केली. ही सगळ्यात मोठं गमक आहे की त्या कोणतंही काम करू शकत नाही, त्या फक्त स्वतःचा विकास करू शकतात. मतदारसंघात त्यांचं कुठलंही काम नाही. आज धरण उशाला आणि आमच्या कोरड घशाला आहे. 15 किलोमीटर अंतरावर धरण आहे. शेवगाव तालुक्यातली 29 गावं त्या धरणात बुडाली आणि शेवगाव तालुका हा पाण्यापासून वंचित आहे आणि म्हणून हा आमदाराचा नाकर्तेपणा आहे. या आमदाराला धडा शिकवण्यासाठीच हा वज्र निर्धार मिळाला.
ताई, तुम्ही एकीकडे टीका करताय, पण त्यांच्याच पक्षातून त्यांचेच पदाधिकारी देखील त्यांच्या विरोधात आता निवडणूक लढवायच्या तयारीमध्ये.
हे लोकप्रतिनिधींचा नाकर्तेपणा आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांचा हा नाकर्तेपणा आवडलेला नाही. त्यांनी कोणतंही काम केलं नाही आणि म्हणून ते सुद्धा पक्षात मध्ये राहून सुद्धा त्यांना प्रचंड विरोध होत आहे. खरं तर त्या भारतीय जनता पार्टीच्या कधी नव्हत्या. 2014ला आमच्याच भारतीय जनता पार्टीचं तिकीट त्यांनी चोरून नेलं आणि ते आमदार झाले. त्यामुळे पक्षाशी बांधिलकी नाही आणि जनतेशी तर मुळीच बांधिलकी नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातले लोक आहेत.
मग यावेळेस कोणत्या पक्षाकडनं लढणार आहात का?
यावेळेस मी फक्त जनतेच्या पक्षाकडून लढणार आहे. जनतेला मी तिकीट मागितलेलं आहे आणि आज आपण हा मेळावा पाहिला. जनतेने माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या कामावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी सर्व समाजातील सर्व थरातील लोक, महिला, बंधू हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी मला येत्या विधानसभेचं तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे मी जनतेच्या जीवावरच, जनतेच्या तिकिटावर ही निवडणूक लढवणार आहे.
ताई, एकंदर ज्या पद्धतीने पक्षामध्ये फुटी झालेल्या आहेत त्याचा निवडणुकीवर किती परिणाम होऊ शकतो?
त्यामुळे पक्षाचा प्रश्नच येत नाही. 100% परिणाम होणार. अहो, लोकांना हे आवडलंच नाही. कोण कोणत्या पक्षात अर्ध्या रात्री पक्ष फुटतो हे लोकांना कोणालाही सर्वसामान्य माणसांना आवडलेलं नाही. ज्या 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 माणसांना, ज्या नेत्यांपासून ज्यांना नाव मिळालेलं आहे ते आज त्यांचा पक्ष फोडून बाहेर पडलेले आहे. त्यामुळे हे सर्वसामान्य जनतेला कधीही भावत नाही आणि भावलेलं नाही. त्यामुळे ही निवडणूक ही पक्षरहित निवडणूक होणार आहे आणि सगळ्यात जास्तीत जास्त अपक्ष उमेदवार या वेळच्या विधानसभेत असणार आहेत.
आता एकंदर नगर जिल्ह्याचं जर राजकारण पाहिलं तर सोयऱ्या धारेचं राजकारण या ठिकाणी चालतं. तुम्ही देखील आता उमेदवारीची तयारी करत आहात. दुसरीकडं
बाहेरच आहे.
चार पक्ष आणि तुम्ही, तर याच्याकडे कसं पाहताय की किती आव्हान असेल?
आता जे सध्या जी मतदारसंघातली परिस्थिती आहे ती सुद्धा सोयऱ्या धाऱ्यांचीच परिस्थिती आहे. घुले राजळे एकमेकाच्या सोयऱ्या झालेल्या आहेत, त्यामुळे ती स्वतः पार्टीच आहे आणि सोयऱ्या धाऱ्यांच्या विरोधात सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व म्हणून मी आहे. त्यामुळे ही निवडणूक ही सर्वसामान्य जनतेचीच निवडणूक होणार आहे. कारण आपण पाहिलं की लोकसभेची निवडणूक कशी झाली, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती, तीच निवडणूक आहे. धनशक्तीच्या विरोधात मी जनशक्तीची आहे, त्यामुळे धनशक्ती विरोधात जनशक्ती निवडून येणार आहे.
या होत्या हर्षदाताई काकडे, रोहित वाळके, Mumbai Tak, अहमदनगर.